ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यानं सर्वांनाच मोठं दुःख झालंय, परंतु आता दुःखाच्या विरहामधनं बाहेर पडून कामाला सुरुवात केली पाहिजे. आपल्याला राहुरी नगर परिषदेवरती भगवा झेंडा फडकवायचा आहे, असं प्रतिपादन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. पाच नोव्हेंबर रोजी संध्याकाळी राहुरी शहरामधील पांडुरंग मंगल कार्यालय इथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी व्यासपीठावरती सुभाष पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, नामदेव ढोकणे, सुरसिंग पवार, उत्तमराव म्हसे, आर आर तनपुरे, अमोल भनगडे, सुरेश बाणकर, शामराव निमसे, गणेश खैरे, संदीप कर्डिले, प्रवीण लोखंडे, कांतीलाल जगधने आदी उपस्थित होते. नामदार विखे पुढे म्हणालेत की स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले अगदी सामान्य कार्यकर्त्यासारखे होते. त्यांनी आपल्या आयुष्यात खूप सारी माणसं कमवली. समाजकार्य करत असताना त्यांनी कुटुंबाकडे कधीच लक्ष दिलं नाही. विश्रांती घेणं शिवाजीरावांच्या धर्मातच नव्हतं. ते नेहमी पायाला भिंगरी बांधून फिरत असे. त्यांच्या निधनामुळे सर्वांनाच दुःख झालं आहे, परंतु या दुःखामधून आता बाहेर पडून कामाला सुरुवात केली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे राहुरी नगर परिषदेवरती आपल्याला भगवा झेंडा फडकवायचा आहे. मागचं सर्व काही विसरून येणाऱ्या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. राहुरी तालुका अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभा आहे. हा संकल्प आपण केला पाहिजे. शंभर टक्के निवडणुका जिंकणं हीच खरी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली ठरणार आहे. तर यावेळी माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणालेत की कर्डिले साहेबांच्या बाबत बोलायचं ठरलं तर कित्येक दिवस कमी पडतील.
मैत्रीला वयोमर्यादा नसते, मैत्रीला जातपात किंवा पक्षही नसतो. मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यामधल्या सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासनं लांब गेला आहे. त्यांची आठवण शेवटच्या श्वासापर्यंत जपून राहील. यापुढे अक्षयची पूर्ण जबाबदारी आमचे विखे पाटील परिवार घेणार आहे. आगामी निवडणुकीला सामोरं जाताना केवळ एकनिष्ठ लोकांचा विचार केला जाईल. जो व्यक्ती कर्डिले साहेबांना मान्य नव्हता तो आपल्या पॅनलमध्ये राहणार नाही. आपल्यावर संकट आलं असेल तर या संकटामधनं आपण बाहेर पडून पूर्ण ताकदीनं संघटना पुन्हा एकदा कामाला लागेल आणि राहुरी नगर परिषदेवरती महायुतीचाच झेंडा फडकेल. हीच कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. तनपुरे कारखाना सुरू करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना आमची जी काही मदत लागेल ती आम्ही करणार आहोत, असे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. तर आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय की कर्डिले साहेबांची नेहमीच उणीव भासेल. लोकांना जोडण्याचं कौशल्य कर्डिले साहेबांमध्ये होतं, त्यांचं वेगळंच वैशिष्ट्य होतं. कामाच्या बाबतीत कर्डिले साहेबांचा कोणीही हात धरू शकत नाही. भविष्यकाळामध्ये आपल्यामध्ये मतभेद होऊ नयेत यासाठी आपण काळजी घेणं आवश्यक आहे. तर यावेळी सत्यजित कदम, विक्रम तांबे, सुभाष गायकवाड, सर्जेराव घाडगे, हरिभक्त परायण बांगरताई, शिवाजी सागर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. तर या प्रसंगी हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आणि त्यामुळे एक व्यक्तिगत कुटुंबातली एक हानी शिवाजी शिवाजीरावच्या जाण्यामुळे झालेली आहे. कारण एक दिलखुलास मैत्री होती. शिवाजीराव तर डाव पेचाला पक्के होते. कधी कोण कोणता डाव टाकायचा हे शिवाजीराव इथून शिकलं पाहिजे. कारण ते पैलवान होते, पूर्वी तालमी केलेल्या आहेत, त्यामुळे धोबी पछाड कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. मला वाटतं हे सगळे डाव त्यांनी अक्षयला शिकवले असते पाहिजे असं मत आहे मला. कधी कधी गुरु आपला शेवटचा डाव राखून ठेवतो, परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष त्यांनी दिलं नाही. सगळे सातागाडी बाहेर काढायची आणि पायाला भिंगरी लावल्यासारखं याच्या मौतीला जा, त्याच्या दाव्याला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. ते मला म्हणायचे, पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे आणि म्हणून मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव आले. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणलं, शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमच्या, ऑपरेशन होण्याच्या अगोदर.
पण एक लोकभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता. अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता सांगून आपला वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईला. त्या डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणे शिवाजीरावाच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही का ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुचेता न्यूरोसर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचं, बाबा विश्रांती घ्या, म्हणजे आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईला येताना मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो. एवढा सहा सात तास प्रवास त्यांना शक्य, मी त्यांना नेहमी सांगायचो, शिवाजीराव मुंबईला आहे, ते नगरवरून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन आलो. शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आदल्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जसं डॉक्टर सुजय म्हटले बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या वेढामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला आपण कामाला सुरुवात केली पाहिजे.
कर्डिले साहेबांच्या बद्दल बोलायचं जर ठरलं तर कित्येक दिवस कमी पडतील हे फक्त मला माहिती. आज या बैठकीला व्यासपीठावर माननीय विखे पाटील साहेब आहेत, जे त्यांना कर्डिले साहेब नेते मानत होते. म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत, आज व्यासपीठावर त्यांचा मुलगा अक्षय पण आहे, आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे, आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत. पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकत नाही. मी मुलगा म्हणून होतो का कार्यकर्ता म्हणून होतो, मला असं वाटतं की आमच्या दोघांचं नातं खरं शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते, मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्यादा नसते. जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला मित्र आपल्या नातामध्ये शोधतो, मैत्रीला वय नाही, मैत्रीला पक्ष नाही, मैत्रीला जात नाही, मैत्रीला वेळ नाही, मैत्रीला पक्ष नाही. अशा प्रकारची मैत्री जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला हे मला आपल्याला मुद्दाम सांगायचं. आज ज्या कर्डिले साहेबांच्या कार्यपद्धतीवर अख्खे जिल्ह्यामधले सगळे कामं होत होते, ज्या कर्डिले साहेबांना बरेचसे लोक आदरयुक्त भीती म्हणून त्यांच्याकडे पाहायचे, अक्षयमध्ये देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, संग्रामची देखील त्यांच्या खांद्यावर हात टाकायची हिंमत नव्हती, पण मी त्यांच्या खांद्यावर हात टाकायचो आणि आमच्या दोघांनी इतका विनोद एकामेकाबरोबर मला वाटत नाही कधी कोणी केला असेल. आम्ही आमच्या जीवनामध्ये कितीही तणाव असला, राजकारणामध्ये आम्ही पराभूत झालो, परत तेही निवडून आले. जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असला तर कर्डिले साहेब आणि मी जेव्हा एक येतो, आम्ही असा एकही क्षण असा झाला नाही जेव्हा आम्ही हसलो नाही. मनमोकळे हसायचो, आनंदात हसायचो. अशा प्रकारचा राजकारणी दिलखुलास या अहिल्यानगरमध्ये पुन्हा कधी जन्माला यायचा नाही हे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो. राजकारणामध्ये कटुता असणारे, मनामध्ये सगळ्या गोष्टी दाबून ठेवणारे, आतमध्ये एक वेगळी भावना आणि बाहेरून एक वेगळी भावना असणारे असंख्य नेते आहेत. पण कुठली गोष्ट कुठल्या वेळी कशी केली गेली पाहिजे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. या अख्ख्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल, पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं झालंय, आमदार म्हणून राहुरी मतदारसंघाच्या जनतेचं झालंय, सहकारी म्हणून विखे पाटील साहेबांचं झालंय. सगळ्यात मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने कोणाचं झालं असेल तर माझं झालंय. कारण की मला जे अंतर्मनातून जे माझ्याकडून हरवलेलं आहे, जे परमेश्वराने माझ्याकडून काढून घेतलेलं आहे, ते मी शब्दात सुद्धा आपल्या पुढे मांडू शकत नाही.
या राहुरी विधानसभा मतदारसंघामधील आपल्या या शोकसभेच्या निमित्तानं, आदरांजलीच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे सर्वच या विधानसभा क्षेत्रातील सर्व वेगवेगळ्या भागातील सर्व नेतेगण, विशेष करून मंचावरती उपस्थित असणारे आपल्या सर्वांना आधार म्हणून असणारे आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, युवा नेते अक्षयदादा, व काही क्षणामध्येच आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांचंही आगमन होणार आहे. आणि उपस्थित असणारे आपले सर्वच या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व उपस्थित असणारे आमच्या माता भगिनी असतील, सर्व आमचे शेतकरी बांधव असतील, सर्व पत्रकार बांधव असतील. आता अनेक लोकांची मनोगत आम्ही येण्याच्या अगोदरपासून सुरू आहे आणि मला वाटतंय हा मेळावा दोन हजार नऊ नंतर पहिली अशी वेळ असेल की अशा प्रकारच्या मेळाव्यामध्ये कुठेतरी आपल्याला कर्डिले साहेब नाहीत याची उणीव ही आपल्याला आज या मेळाव्याच्या निमित्तानं भासते. कारण दोन हजार नऊला मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीला मला वाटतं कर्डिले साहेब आपल्या परिसरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या भेटीला विनंती करण्याकरता आपल्याला मायमाउलींचा आशीर्वाद घेण्याकरता आलेले असतात. आणि त्यावेळेसपासून आपण पाहिलं, जसं तुम्ही देखील सांगितलं अध्यक्ष महोदय की लोक त्यावेळेला काय बोलायचे काय म्हणायचे. आता राजकारणी माणूस म्हटलं तर सगळेच चांगलं म्हणतात असं नाही, आणि सगळे शंभर लोक जर आले तर शंभर लोकांना आपण काय खुश कोणी करू शकत नाही, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. पण जे काय होईल समाजहिताचं काम, लोकहिताचं काम आणि विकासाचं काम याच भावनेतनं प्रत्येक माणूस काम करत असतो. आणि म्हणून या सगळ्या प्रवाहामध्ये अनेक लोक जोडणं आणि जोडलेले लोक कायम ठेवणं हे एक वेगळं कलाकौशल्य विशेषतः आपण जर पाहिलं तर कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये होतं. कारण ते किती वेळा निवडून आले, सहा वेळा निवडून आले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यापेक्षा वेगळं पण जर आपल्याला माहिती असेल तर वेगवेगळ्या मतदारसंघातनं निवडून येणारा महाराष्ट्रातला कर्डिले साहेबांसारखा व्यक्ती मला वाटतं पहिल्या पाच मध्येच असावा. कारण ज्याचे मतदारसंघ बदलले हे असे फार लोक नसतात. महाराष्ट्रात चार पाचच लोक असतात, कधी इकडे उभा राहते, कधी तिकडे उभा राहते, कधी तिकडे उभा राहते, तरी सुद्धा लोकांनी मतातून जे विश्वास व्यक्त केला हा महत्वाचा असतो. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये कर्डिले साहेबांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
निवड निवडणुकीमध्ये राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून पॅनल उभा करणार आहेत का?
मला असं वाटतं की माननीय कर्डिले साहेबांनी राहुरी नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात सगळी रणनीती आखलेली होती. ती रणनीती काय होती ही फक्त मला माहिती आहे किंवा ना अक्षयला माहिती असेल. आम्हाला विश्वास आहे की जे माननीय कर्डिले साहेबांनी काम केलं आहे, जे महायुतीचं काम आहे, या सगळ्या कामांना पाहता राहुरी शहरामध्ये मी भारतीय जनता पार्टी म्हणणार नाही, महायुती म्हणून आम्ही लोकांना एक चांगला पर्याय उपलब्ध करून देऊ आणि राहुरी शहरामध्ये महायुतीची सत्ता येईल हा मला विश्वास आहे.
मी अगोदरच भूमिका स्पष्ट मांडलेली आहे की आम्ही सगळेजण अक्षयच्या पाठीमागं उभे आहोत. जो निर्णय होईल तो कर्डिले परिवारामध्ये होईल, राहुरी तालुक्याच्या जनतेचा होईल आणि जो काही निर्णय परिवारामध्ये आणि जनतेमध्ये ठरतो त्या निर्णयाला आमचा साहेबांचा पाठिंबा आहे. पण त्यापूर्वी या निवडणुका निवडून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पोटनिवडणुकी फार नंतरचा विषय, अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपतील. यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून एकत्रित चांगलं यश मिळवण्याचं आमचं काम राहील. कार्यकर्त्यांनी पहिलं हे सिद्ध करावं, आपण संघटित आहोत हे सिद्ध करावं आणि मग पुढचा निर्णय त्या परिवाराबरोबर बसून घेतला जाईल.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
कोर्ट एरिया, भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.